Hallelujah, hallelujah. हे भाऊ किन्हवलीवरून आलेले आहेत आणि हे भाऊ म्हणतात की गेल्या 12 वर्षापासून, गेल्या 12 वर्षापासून त्यांच्या पोटामध्ये दुखत होतं आणि पोटात इतकं दुखायचं की ते म्हणतात की ते खाली पडून लोळून आपलं पोट चोळून चोळून, म्हणजे सहनच होत नव्हतं. ते नाही बसू राहत होतं त्यांना, नाही चालवत होतं त्यांना. ते म्हणतात जेव्हा दिवसातून असं पोटात भयंकर त्रास व्हायला लागायचा की ज्यामुळे त्यांना बसून राहत नव्हतं, काही झोपून राहत नव्हतं, ते खाली पडून लोळत राहायचे, इतका भयंकर त्रास व्हायचा. गेले 12 वर्षापासून असा त्रास होता आणि 5 वर्षा अगोदर त्यांनी दवाखान्यामध्ये जाऊन चेक केलं. दवाखान्यामध्ये जाऊन चेक केल्यानंतर रिपोर्ट आला की डॉक्टरांनी सांगितलं, रिपोर्ट पाहून डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला 32 mmचा मुतखडा झालेला आहे, 32 mmचा मुतखडा झालेला आहे, ऑपरेशन करावं लागेल. आणि ते म्हणतात की डॉक्टरांचं त्यांनी ऐकलं आणि ते ॲडमिट झाले. ऑपरेशन करून 32 mmचा मुतखडा काढण्यात आला. परंतु ते म्हणतात की पोटातलं दुखणं मात्र चालूच होतं, की भयंकर पोटामध्ये दुखायचं. ते म्हणतात ते सहन होत नव्हतं आणि असं दुखणं दररोज कायमचं चालूच आणि कधी कधी जास्त त्रास व्हायला लागला तर ते लोळून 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 ते रडत होते. इतका भयंकर त्यांना त्रास व्हायचा. असा प्रकारे त्रास होत असताना ते म्हणतात की गेल्या शिबिरमध्ये, आताच्याच गेल्या सोमवारी या ठिकाणी येऊन 2 दिवसाच्या निवासी शिबिरामध्ये भाग घेतला. 2 दिवसाच्या निवासी शिबिरामध्ये भाग घेतला असताना ही समस्या त्यांनी ब्रदरांना सांगितली आणि ब्रदरांनी त्यांच्यासाठी प्रार्थना केली. ब्रदरांनी प्रार्थना केली, त्याच वेळी त्यांना प्रभूचा आशीर्वाद झाला. आणि आज शिबिर करून झाल्यानंतर आतापर्यंत 4-5 दिवस झालेले आहेत. तेव्हापासून 4-5 दिवस झालेले आहेत, पोटात दुखत नाहीये. 12 वर्षापासून असहाय्य वेदना पोटामध्ये होत होत्या, पण शिबिरमध्ये आले, ब्रदरांनी प्रार्थना केली, तेव्हापासून आता 4-5 दिवस झालेले आहेत, पोटात दुखत नाहीये, पोटातलं दुखणं पूर्ण बंद झालेलं आहे. प्रभू येशूने 12 वर्षाच्या भयंकर पोटदुखीतून पूर्ण बरं केलं, म्हणून ते प्रभूचे आभार मानतात. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून प्रभूला धन्यवाद द्या.